नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे. मित्रांनो, पॅन कार्ड 2.0 ही प्रोसेस चालू झाली आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा mobile number, address update करावा लागेल. हे कशा प्रकारे फ्रीमध्ये करता येईल हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अशाच कामाच्या माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. गुगलमध्ये येऊन पॅन कार्ड address update या ऑप्शनवर सर्च करा. यामध्ये पहिलाच ऑप्शन येईल आधार बेस्ड KYC या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये पॅन आधार नंबर टाकून तुमचे बर्थ डेट टाकून घ्या. I am not robot या ऑप्शनवर क्लिक करा. दिलेली माहिती योग्य पद्धतीने भरून घ्या व सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर सेकंड ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये तुमचा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर OTP येऊन जाईल. हा OTP या ठिकाणी टाकून घ्या व सबमिट बटनावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला जर तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID बदलायचा असेल तर येस म्हणा, जर नसेल बदलायचा तर नो म्हणून सबमिट बटनावर क्लिक करा. जर येस म्हणले तर यामध्ये तुमचा नवीन मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून घ्या आणि सबमिट करा. जर येस म्हणले तर अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल. यामध्ये एंटर मोबाईल OTP आणि एंटर ईमेल OTP येऊन जाईल. या ठिकाणी तो टाकून घ्या. मी नो म्हणत आहे म्हणून अशा प्रकारे हा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये मला कोणतेही चेंजेस करायचे नाहीत म्हणून मी व्हेरीफाय बटनावर क्लिक केले. यानंतर सेव्ह प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा ॲड्रेस सबमिट होऊन जाईल. धन्यवाद.